नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण ए टू झेड ह्यावरून माणसांचा स्वभाव कसा असेल हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. ज्या लोकांचे नाव इंग्लिशमध्ये अल्फाबेट ए पासून सुरू होते, म्हणजे ए अक्षराची माणसे कशी असतील हे आपण आज जाणून घेणार आहोत. ए अक्षरापासून सुरू होणारी माणसे मेहनती असतात, धैर्यवान असतात. ही माणसे दिसायला एकदम आकर्षित असतात, समजूतदार असतात. कोणत्याही परिस्थिती परिस्थितीमध्ये हे जुळवून घेतात. शिक्षण, कार्यक्षेत्रामध्ये जे काही ध्येय त्यांनी डोळ्यासमोर ठेवलेले आहे त्यानुसार ते योग्य पद्धतीने नियोजन करतात, त्यावरती ते वाटचाल करतात. ध्येयाकडे वाटचाल करताना कितीही अडचणी आल्या तर ते कोणत्या गोष्टीसाठी माघार घेणार नाही. जे ठरवलेलं आहे तिथपर्यंत ते पोचल्याशिवाय राहणार नाही, असा हा यांचा स्वभाव असतो. या माणसांना आपल्या भावना व्यक्त करणे जमत नाही, फक्त प्रेझेंट करणं त्यांना सहजरित्या शक्य होत नाही. ही माणसं फार प्रेमळ असतात. प्रत्येक नातं संबंध कायमस्वरूपी टिकवण्यासाठी हे तत्पर असतात आणि त्यांना स्पष्ट बोललेलं जास्त आवडतं. गोल गोल पद्धतीने बोलणे त्यांना काही जमत नाही. सत्यवादी असल्यामुळे नेहमी खरेच त्यांना बोललेले आवडते. कोणतीही परिस्थिती आली तरी ते पळ काढत नाही. माणसांसारखे रंग बदलणं ह्यांना जमत नाही. अशा पद्धतीने आपण ए अक्षर असलेल्या माणसाचा स्वभाव कसा असू शकतो हे आज आपण जाणून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.